नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे आणि मम्मीनी पण मला थोडंसं काम सांगितलंय, ते तर आपण काय करणारच नाही आहे. पण मग कसं माहिती आहे का, मम्मी काय करू राहिली इकडं? काय ग, अय काय झालं त्याला? आता हिच्या वासराला काय झालं? आवर एकावर खाऊ राहिली.
तुम्हाला काय?
माल नाही खायचं. पटकन नाव टाइमपास करू, झोपला का दादा? आवडतो. हा आलो थांब. तर मित्रांनो बघा, इथं या गोऱ्याला काय झालंय काय माहिती, आजारी झालाय तो.
मी आता उठून आलो पाहिलं वाकत चालत.
ये
हा काय झालं?
डॉक्टरला दाखवून पाहायला लागेल. इन्फेक्शन झालं असेल त्याला काहीतरी.
त्याला काय आता काल तिकडे होतं ना तिकडे बांध.
त्याला इन्फेक्शन झालं असेल काहीतरी.
एवढी सपाट जागा कर.
आता सपाट नाही, मला काम आहे, मी चाललोय.
एवढी जागा हा लाव, एवढं थोडस करून दे.
तर बघा मित्रांनो, इथं आम्ही मस्त कांदे लावले, किती छान लावले कांदे, बघितलं का? छोटंसंच आहे. मम्मीने रोप आणलं होतं, ते लावून दिले मस्त. आणि हे काय काय माहिती काय म्हणता याला, त्याला ते राजमाचे झाड आहे हे.
राजमा लावलाय म्हणा, कोणाला लागलं तर.
राजमा.
सऱ्या करायचं.
तर बघा मित्रांनो, मम्मी किती भारी काम करू राहिली.
हा हा येईल तर फोन घे.
शेतकरी पॅटर्न आहे. नात करते काय नात करते असं म्हणणं आहे मम्मीचं. आता इथं मिरच्या लावायच्या आहे एक सरीमध्ये. आणि इथं मस्त आळूचे पानं आहे. आणि इकडं हे काय आहे मम्मी?
रताळ.
रताळं आहे, गावठी. हे गावठी रताळं आहे. मोकार खाले आम्ही. आणि इकडं आपलं घर आहे.
सरी पाडून ठेवायचं.
हे बघा, इथं केळीचे झाडं लावले. इथं वांग्याचं एक झाड आहे, त्याला पण वांगे आले मस्त. हे बघा. आणि आंब्याचे झाडं मोठे झाले आता. हे इथं बदामाचं झाड आहे. इकडे गिन्नी गवत आहे.
हा?
तुम्ही चला म्हणून पुढे.
कुठं जायचंय?
या शिवजाच्या इकडे.
कायला?
रेशन कार्ड, ते रेशन कार्ड घे ना.
यायचंय का?
मग ते रेशन कार्ड चालू करायला.
गावात नाही जायचं.
हा इडच मग त्याच्याकडे ते दिलं होतं बरोबर काय काय नाही.
कुठं जायचंय तुम्हाला?
शिवजाच्या इकडे.
काल आपण
टाकल्याची इड.
यायचंय का ना?
हं?
येणार आहे.
मला नाही यायचं.
मला जोड नाही म्हणून मी थांबली.
जाऊन पाहू ना.
मग कवा?
ये अजून त्याला फोन करू पाहिजे.
ते मिरच्या तांबट्या कुठे ते? मी इतक्या तुमच्या पुरला फोन केला.
तिथे मिरचीचं झाड आहे ना मम्मी.
हा.
मला भाजीचं काय काय नाही.
ते मोठ्या बाबाचे.
त्या रिक्षालीचं का बरं आलं नाही काय माहिती.
तर मित्रांनो, मला आता ना गाडीला ट्रिप आली आहे आणि मी आता चाललो आहे ओझरला. तर तू पटापटा भांडे घासून घे, मी तिकून येतो आणि मग पाहू आपलं ते काय ते काम.
ते कोण केव्हा येशील?
टाईम लागेल मला येईल तिकून. आता किती वाजले?
मार्केटला जायचं.
आता 12:30 वाजले ना, तरी 2-3पर्यंत येईल. त्याच्यानंतर तू तुझं काय काम पूर्ण असेल ते आवरून ठेवून या गायांना पाणी पाच बरं का सगळ्या. दोनच गाय लय नाही, त्यांना पाणी पाच, पाणी पितील त्या. हां, जाऊ का मग? तर चला मित्रांनो, आता मी निघतो. तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.